Lahoti sari प्रस्तुत संचार महत्वाची बातमी.
राज्य शासनाचं दोनशे बत्तीस कोटी तीस लाख हे अनुदान आलेलं आहे. आपल्याला केंद्र शासनाकडनं तीनशे वीस कोटी एकोणसाठ लाख पन्नास हजार इतके पैसे आलेले आहेत. केंद्र आणि राज्य शासन मिळून आपल्याला पाचशे बावन्न कोटी एकोणनव्वद लाख पन्नास हजार इतकी सबसिडी रेनगरला प्रत्यक्ष मिळालेला आहे. बीज भांडवल म्हणून बिनव्याजी दोनशे सत्तर कोटी असे सगळे मिळून आपल्याला आठशे बावीस कोटी एकोणनव्वद लाख पन्नास हजार मिळालेले आहेत. लोकांनी पूर्ण पैसे भरून चाव्या घेतलेले आहेत. अजून बारा हजार लोकांनी घेतले नाही. पंतप्रधान कार्यालयामधून दर महिन्याला एकदा तुमचे लोक घरात का जात नाही, चाव्या का घेत नाही, बँकेचे हप्ते का भरत नाही? तो पंतप्रधान कार्यालयामधला अधिकारी फेब्रुवारी महिन्यामध्ये पुण्याला आला.
प्रत्येकाच्या सहकार्यामुळे आपण काम करू शकतो. तुम्हा सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की शासनाचे यांनी जो आपल्यावर विश्वास केलेला आहे ते विश्वास आपल्याला प्राप्त करून द्यायचा आहे आणि लोकांना समजून त्यांचे पैसे मी सर्वांना विनंती करतो. परत एकदा सर्वांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.